डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मंत्रीपद. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये 24 मे 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वात्रटिकेवरती कुठलंही भाष्य न करता तिचा अर्थ लावण्यासाठी आपल्यावर सोडत सदरील वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मंत्रीपद. शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले, शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले असेच काहीसे झाले आहे. शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले असेच काहीसे झाले आहे. ओबीसीचे काढून घेतलेले पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. ओबीसीचे काढून घेतलेले पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. अर्थ आणि प्रतिमा स्पष्ट होण्यासाठी पुन्हा एकदा पहिलं कडवं. शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले, शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले असेच काहीसे झाले आहे. ओबीसीचे काढून घेतलेले पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. ओबीसीचे काढून घेतलेले पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. पक्षामधली प्रतिमा सुद्धा, पक्षामधली प्रतिमा सुद्धा पाचर हलवून मोठी झाली. पक्षामधली प्रतिमा सुद्धा पाचर हलवून मोठी झाली. वहा नहीं रहना जहा नहीं चैना ही डरकाळी मात्र खोटी झाली. वहा नहीं रहना जहा नहीं चैना ही डरकाळी मात्र खोटी झाली. ही डरकाळी मात्र खोटी झाली. तुमच्या समोर स्पष्ट होत असलेली प्रतिमा अधिक स्पष्ट होण्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. पक्षामधली प्रतिमा सुद्धा, पक्षामधली प्रतिमा सुद्धा पाचर हलवून मोठी झाली. पक्षामधली प्रतिमा सुद्धा पाचर हलवून मोठी झाली. वहां नहीं रहना जहां नहीं चहना ही डरकाळी मात्र खोटी झाली. वहां नहीं रहना जहां नहीं चैना ही डरकाळी मात्र खोटी झाली. ही डरकाळी मात्र खोटी झाली. सदरही वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि या मंत्रिपदाचा परिणाम करणार शेवटचं कडवं. नेतृत्वाला मिळाली झळाळी, कमबॅक. नेतृत्वाला मिळाली झळाळी, कार्यकर्त्यांसाठी टॉनिक आहे. नेतृत्वाला मिळाली झळाळी, कार्यकर्त्यांसाठी तर टॉनिक आहे. सत्तेच्या कुंभमेळ्यामध्ये अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. सत्तेच्या कुंभमेळ्यामध्ये अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. पुन्हा एकदा शेवटचं, तिसरं आणि तुमच्या समोर निर्माण झालेल्या प्रतिमेवरती शिक्का मोर्तब करणार हे शेवटचं कडवं. नेतृत्वाला मिळाली नवी झळाळी, नेतृत्वाला मिळाली नवी झळाळी, कार्यकर्त्यांसाठी तर टॉनिक आहे. नेतृत्वाला मिळाली नवी झळाळी, कार्यकर्त्यांसाठी तर टॉनिक आहे. सत्तेच्या कुंभमेळ्यामध्ये अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. सत्तेच्या कुंभमेळ्यामध्ये मात्र अस्वस्थ झाकले माणिक आहे. अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मंत्रीपद.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.